कर्जत करमाळा ही एस टी बस रावगावजवळ उलटलेली आहे. आपण पाहू शकतो त्या रस्ते एस टीची कशी अवस्था झाली आहे. यामध्ये अडतीस प्रवासी होते. यातील काही प्रवासी हे जखमी आहेत. येथील स्थानिक नागरिकांनी यांना तत्काळ बाहेर काढलं, त्यामुळे ते सुखरूप आहेत. काही जण जखमी झालेले आहेत, त्यांना तत्काळ करमाळा उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं आहे. चार ॲम्ब्युलन्सद्वारे हे पाठवण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकतो ही एस टी एवढी वेगात होती. या एस टीच्या वेगानं अक्षरशः झाड तुटून पडलेलं आहे. ही एस टी बस कर्जतकडून करमाळ्याकडे जात होती, त्यावेळेस हा या एस टीचा अपघात झालेला आहे. एस टी ही खाली उलटली. एम एच तेरा सी यू अठ्ठ्याहत्तर तेहतीस ही एस टी बस उलटलेली आहे. या बसमध्ये अडोतीस प्रवासी हे कर्जतकडून अ, करमाळ्याकडे जात होते, त्यावेळेस हा अपघात झाला. येथील स्थानिक नागरिकांनी हा अपघात पाहिला, त्यानंतर त्यांनी मदत कार्य सुरू केले. हे आपण पाहू शकतो, अक्षरशः एस टीची पाठीमागील बाजूची जी काच आहे ती फोडून प्रवाशांना बाहेर काढलेला आहे. त्यानंतर मध्ये जी वरती विंडो आहे त्यामधून देखील प्रवाशांना बाहेर काढून काढण्यात आलेलं आहे. हे सर्व प्रवासी यातील जखमी जे आहेत त्यांना उपचारासाठी दाखल केलेलं आहे. पाहू शकतो आपण की गाडीची समोरील काच देखील पूर्ण फुटलेली आहे. हे अ, वळणावरती हा अपघात झालेला आहे. एक लिंबाचं झाड अक्षरशः या एस टी बसच्या धडकेत उन्मळून पडलेलं आहे. येथील स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्या देखील आपण प्रतिक्रिया पाहूयात. कसं झालं होतं?
गुटखा तुटला का स्टेअरिंग फ्री झाला ना तिथं.
हां, कोणाकोणाला लागलंय? किती प्रवासी होते गाडीत?
प्रवासी अडोतीस आहे.
अ, लागलंय का कोणाला?
दोघा तिघाला लागले.
हां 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 जास्त आहे का कमी कसं आहे?
एकाचा हात तुटला आणि एकाचा पाय.
ड्रायव्हर ड्रायव्हर आहेत का चांगले?
ड्रायव्हर थोडं पायाला लागलं तर ड्रायव्हर गेला.
लक्षात कसं काय आलं नेमकं? अ, गाडी वेगात होती का काय झालं होतं नेमकं?
गाडी दमाने होती हो.
हां,
दमाने असली तरी किती तरी तीस चाळीस मिनिट राहणार.
गाडी कुठून येत होती, कुठं चालली होती?
कर्जतून करमाळा.
किती वाजताची गाडी होती ही?
हे आता सकाळी इथनं नऊ वाजता गेलो आम्ही.
हां, त्यात काय विद्यार्थी काय होते का गाडीत का?
हम्म. तिकडून दहाला विद्यार्थी होते इथे, दोन तीन विद्यार्थी होते, बाकी प्रवास अडतीस आहे.
साधारण किती प्रवासी गाडीत होते?
आता काय वरिष्ठांना कळवलंय का तुमच्या आलेलं? कसा झाला होता अपघात, काय झालं होतं?
हो का, अपघात झाल्याच्या पासून पुढे आम्ही चार मिनिटात आलो, आम्ही जवळ असलो, सरपंच होते.
हां हां हां
तर त्या काळात मध्ये आतमध्ये जी काय घडलंय, जसा जसा प्रयत्न करून बाहेर काढता येईल ह्याचा आम्ही प्रयत्न केला.
हां हां
जसे जसं माहिती होईल अशी अशी माणसं आली आणि मग आम्ही काय कुणी काचा फोड, कुणी दारुगड अशा करून प्रत्येकाला काढण्याचा प्रयत्न केला.
हां हां हां
आणि जसं आतनं जी सुरक्षित असते ती काचत वर ढकलण्याला मदत करत होते आतली पण लोक.
हां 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 कोणाला लागलंय का जास्त किती?
एवढे लागले दोन तीन पेशंट आहेत, वयस्कर आहेत, कोणाचा हात मोडलाय, कोणाचा पाय मोडलाय, असे दोन तीन आहेत.
हां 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 हां
आणि अं, जखमी लोक आहेतच.
इथं मदत कुणी कुणी केली, काय नाव आहेत कोणाकोणाचे?
असे मदत सरपंच येतच होतो आम्ही जवळ, सरपंच होते आणि सदस्य होते.
हां हां हां
पाणी पुरवठा विहीर जवळ असल्यामुळं ते काही कामानिमित्त आलेच होते.
हां
ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस मी एक दोनशे फुटाच्या अंतरावर इथं गावठाणची पाणी पुरवठ्याची विहीर होती, त्या विहिरी ठिकाणी होतो.
हां हां हां
आम्हाला गाडीचा दा- मोठ्या प्रमाणात आवाज आल्यानंतर आम्ही एक चार पाच जणांनी धाव घेतली.
हां हां हां
आम्ही कुठलाही न विचार करता पहिल्यांदा त्याच्यात जी गुंतलेली लोक होती त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला.
हां
काचा मागच्या साईडची काच, वरच्या का साईडची काच, ही काचा तोडून लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि सु सुरक्षित लोक बाहेर बाहेर काढली. परंतु गाडीची मोठं झाड असल्यामुळं गाडीची जास्त पलटा होऊ शकत नाही.
हं, हं,
गाडी स्टॉप एका जागेवर थांबली झाडाला अडकल्याच्या नंतर आणि तिथून सुरक्षित लोक काही वाचली, परंतु दोन तीन लोकांना जास्त अ, मार लागलेला आहे आणि ती ॲम्ब्युलन्स बोलून तात्काळ आम्ही अ, करमाळा रुग्णालयात पा पाठवलेले आहेत लोक.
हां हां हं. इथं मदतीला कोण कोण आलं होतं, काय नाव आहे ते?
मदतीला आता गावाच्या एक अ, त- तीनशे चारशे फुटाच्या अंतरावर असल्यामुळं आवाज मोठा आल्यामुळं आम्ही लोकांना काय फोन करून बोलवलं आणि लोक फास्ट धावत आली.
हं, हां हं,
इथं जवळच एक हायस्कूल अ, शाळा आहे पंडित जवाहरलाल नेहरू, तिथले शिक्षक आणि ही अ, दा धावत आली.
हं, हं,
जास्त मोठ्या प्रमाणात गावकरी आल्यामुळे त्यांचा प्राण व्यवस्थित म्हणजे वाचवण्यात आला, कोणाला दगा फटका झालेला नाही, जीवितहानी झालेली नाही.
हं, हं. आता ह्याच्यातले जे जखमी आहेत त्यांना कुठल्या रुग्णालयात नेलंय, किती ॲम्ब्युलन्स आल्या होत्या?
आ, येथे ती चार ॲम्ब्युलन्स आलेल्या होत्या आणि आपलं कॉटेजला त्यांना हलवण्यात आलेलं आहे.
इथं ज्यावेळेस अपघात झाला त्याच्यानंतर किती वेळात इथं यंत्रणा आली? पोलीस असतील किंवा ॲम्ब्युलन्स असेल, एस टी महामंडळाचं, किती वेळात इथं लोक आले?
ज्या वेळेस अपघात झाला त्यावेळेस आम्ही फोन केल्याच्या नंतर एक दहा ते बारा मिनिटात ॲम्ब्युलन्स इथं पोच झाल्या आणि पोलीस यंत्रणा सुद्धा लवकरात लवकर इथं येऊन म मदतीचं सहकार्य त्यांनी केलं.
हं. इथं ह्या रोडवरती सतत अपघात होतात, इथं धोकादायक वळणं खूप आहेत ह्या रोडवरती, ह्याच्यामुळं काय अपघात होतात असं वाटतंय का तुम्हाला नेमकं काय?
मला मला कसं वाटतं माहिती का, आजपर्यंत हा पहिला सर्वात मोठा अपघात झालेला आहे.
हं.
वळण भरपूर आहेत, परंतु वाहन चालकाची काय चुकी ह्याच्यात वाटत नाही, कारण वाहन अं, ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस वाहन चालकाशी मी स्वतः चर्चा केली.
हं. हं. हं.
त्यांच्या ज- म्हणजे त्यांनी रोड मला दाखवला, रोड रोड तुटलेला होता, त्यांची काय टिअरिंग लॉक झाल्यामुळे रोड तुटल्यामुळे ती म्हणले गाडी कंट्रोल करता आली नाही.
हं. हां. हं. हं.
आणि मी इथं दोनशे फुटाच्या अंतरावर होतो, मी गाडीकडे बघत होतो, गाडीची गती म्हणजे काही एवढी जास्त नव्हती.
हं. हं.
आली सकाळी सव्वा आठची एस टी ना ती आलीच नव्हती.
कधी झालं तर नेमकं? हां.
आणि ती मी स्वतः माझ्या मुली कर्जतला शाळेला आहेत, तर मी स्वतः फोन केला होता, तर त्यांनी सांगितलं दु- ना दुरुस्त एस टी एस टी दुरुस्त होऊन आली की लगेच पाठवतो.
हं. हं.
ती एस टी आली, मुलांना सोडवलं आणि रिटर्न माघारी आल्यानंतर ही दुर्घटना घडली.
म्हणजे तीच एस टी का दुसरी एस टी ते?
आता ती ती सांगू शकत नाही, परंतु म, जी सव्वा आठची एस टी ती एस टी रिटर्न माघारी आलेली ती एस टीचं दुर्घटना झालेली आहे.
हं.
त्यांनी कोणती पाठवली?
वळण फार मोठ वळण फार हे धोकेदायक आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं एस
रस्ता रुंदीकरणाचं काम तात्काळ झालं पाहिजे, तरी धोका पोचणार नाही.
हं.
हा, कुणी बी बघा येऊन.
तुम्ही एस टीची आता बरं का अमरून
सगळ्यात महत्त्वाचं शासन याला जबाबदार आहे. शासन महिलांना फ्री देतं, युवकांना फ्री देतं, विद्यार्थ्यांना पास, विद्यार्थ्यांचं ठीक आहे, फ्री ज्याला द्यायचं त्याला द्या तुम्ही, पण चांगल्या सुविधा द्या.
हं.
जर एस टीची सुविधा चांगली असती, रोड तुटला नसता, अपघात झाला नसता. ह्याला शासन जबाबदार आहे, बाकी काही नाही.
हं.
ड्रायव्हरची काही चूक नाही, कोणाची चूक नाही, ह्याला शासन पूर्णपणे जबाबदार आहे.
एस टी महामंडळाची आपण परिस्थिती पाहतो, सतत मध्ये ते एस ट्या बंद पडतात, आता अपघात वाढल्यात. नेमका ह्याच्यात तुम्ही कुणाला दोष द्याल नेमका?
शासन जबाबदार आहे, शासनाचं लक्ष नाही. शासन फक्त खिरापत वाटते फ्री फ्रीची खराब, पूर्ण तालुक्यात खराब एस टी आहे इथं.
खराब झालेली एस टी आमच्याकडे पाठवतात.
हं, हं.
मी मुंबईला असतोय, जेऊरला जाताना मी एक वेळेस पाहिलं, दिवाळीच्या पिरियडमध्ये दीडपट भाडं घेतात आणि पाठीमागं सीटच नाही बसायला, मोकळी एस टी नसते, अँगल लावलेलं, कुठे बसायचं?
हं. हं. हं.
अशा जर सुविधा दिल्या तर आपण ॲटोमॅटिक अपघात होते ना, लोकांना हानी पोचल याने. त्यासाठी ह्याला आजच्या अपघाताला ना ड्रायव्हर जबाबदार आहे ना रस्ता जबाबदार आहे, ह्याच्यात सगळ्यात मोठं शासन जबाबदार आहे.
आता ही जे अपघात झाला ह्याच्यातील जखमी जखमी आहेत ह्यांना काय मदत दिली पाहिजे का?
शंभर टक्के दिली पाहिजे. एक छोटा मुलगा आहे, तुम्हाला सांगतो, त्याच्या पाठीला लागले, पण तो एवढा घाबरलाय, आईला पूर्ण तोंड आहे असं चेंबलंय
हं. हं. हं.
ह्याच्यामध्ये अँगलमध्ये, तो एवढा घाबरलाय की बोलायचं नाही, तो दवाखान्यात जायला क- नको म्हणतोय.
हं. हं.
झालंय का?
तर.